वर्षापासून बद्रीप्रसाद त्रिपाठी, हृदयनाथ योगीजी महाराज, अखिलेशजी महाराज, गोपाल शास्त्री रामचरितमानसमधील सिद्धांतांवर संशोधन करत आहेत आणि त्याच्यामधली ही पाच मुख्य सूत्र आहेत जी आपल्याला सहजासहजी लक्षात येत नाही. औषधीमध्ये आरोग्य नाही, भोजनात शक्ती नाही, धनमध्ये पैशात सुख नाही, पुस्तकांमध्ये माहिती आहे ज्ञान नाही आणि नातेवाईकांमध्ये कर्तव्य आहे प्रेम नाही. तर जीवनभर आपल्याला हे लक्षात यायला सतत प्रयत्न करावे लागतात. आणि नुकतंच meerutला 8 ते 16 एप्रिल फक्त एक दोन वेळा एक एक ग्लास सहज निंबू पाण्यावर 400 लोकांनी उपवास केले. हे त्याचं उदाहरण की भोजन में शक्ती नहीं.